लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
ओ यूं ही रोने नहीं दूंगा मैं जब तक जिंदा तुझे कुछ होने नहीं दूंगा.
मोये मोये घाला वाळाय कपडे.
हा, असा नवरा पाहिजे. का हो दाजी, का थांबले?
मी कुठं थांबलोय? अ, ते मी बघत होतो ना, इथं ऊन कुठून येतंय, ती चेक करत होतो ती कपडे वाळायला म्हणून.
मेहुणीच आता काय राहणार, तुमच्या बहिणीसारखी ती.
हम्म, बहिणीसारखीच म्हणली की.
हा मग
मला इकडं सहा सहा बहिणी इथं, अजून कशाला बहिणी मला?
मग असू द्या, एक ऍडिशनल बारकी सगळ्यात.
बाजाल्या माझ्या हायता तेवढ्याच लय चांगल्या आहेत, अजून नको त्याच्यात एक बहीण मला.
हा हा असू द्या.
ही कार्ट एक इकून, तू एक इकून, आणि आता परत तिला आण- आणली सात आठ दिवस. हा.
बया माणसंच खपत नाही माणसाला ह्या.
किती मदत करतात तुला, कपडे सुकायला घालायला, सगळ्या कामात तुला मदत करतात.
हो बाई, करत्यात करत्यात. तुझं दाजीना नुसतं सायाळावानी हायत. लांबून वाट बघितलं ना की वाटतं किती मऊ मऊ आहे, आणि पुढे गेलं ना की काटा अशी सोडते ती, दुसरं काय नाही.
आता मी तर बघते आल्यापासून त्यांचं किती भारी चाललंय. तुला बघितलं का मग असे कपडे बी वाळा घालत होते, किती छान रोमॅन्टिक गोष्टी पण म्हणत होते खरंच.
<laughs> हा तसं होत्यात कधी कधी रोमॅन्टिक, पण काय त्या रोमॅन्टिकला उपयोग आहे.
मग तरी पण कशाला ग दाजींना तू हे करायला लागली आहे, काटन बिट म्हणतीयस?
अगं ती तुला नाही कळणार, दिसतं तसं नसतं म्हणतात ना, ती खरंच आहे. बाहेर वागायला एक आणि घरात एक, अशी माणसं असते ती. लगेच नसतो कुणावर विश्वास ठेवायचा, कळलं का?